नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये. आणि आजचा आपला गेम खूप भारी होणार आहे आणि नेहमीप्रमाणे आपले स्पर्धक फॅमिली मेंबर या ठिकाणी तोंड पाडून बसला. सगळ्यांना पिझ्झा खायला भेटणार आहे. टाळ्या, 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 टाळ्या. ओके ओके गेमचं स्वरूप खूप सोपं आहे मित्रांनो. गेम खूप नेहमीप्रमाणे सोपा आहे. या ठिकाणी पिझ्झा दोन, ह्याच्यामधले दोन तीन तुकडे सागर निवडले तर त्यामुळे कारण तो कॅमेरा चालवतोय. आणि आपण काय करणार या ठिकाणी बॉटल फ्लिप बॉटलचा गेम खेळणार आहे. लहान पोरांना दोन चान्स देणार आहे, मोठ्यांना एक चान्स देणार आहे. ज्याचं बॉटल व्यवस्थित पडेल त्यांनी पिझ्झाचा एक तुकडा उचलायचा आहे. तर जास्त वेळ न करता गेमला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा कृष्णा चान्स देऊया. कृष्णा बघूया कृष्णाचं काय होतंय नशीब. खेळ पहिला चान्स. ओके, पहिला chance out out. Go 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 fast fast, come on come on come on. चल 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 चल. ओमा या ठिकाणी खूप डीम आहे आपला. ओमा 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 कर फास्ट. अरे वा, ये व्हेरी गुड. अजून एकदा व्हेरी ह्याला मागे हाकला. चला काय खेळतो का तू? राधू बघू, राधूचं काय होतं? नो नो गुड नो. अजून एकदा, अजून एकदा. ओके, अरे यार नीट करायचं ना काय यार. हे ह्याला काय आता बघूया पूजा काय करते.
हम्म, बाट.
पूजाने तर मलाच बाटली फेकून आणली.
एकच एकच चान्स पूजा.
एकच चान्स आहे आता. ए एकच चान्स आहे.
एकच चान्स आहे.
एकच एक एक.
नाही नाही नाही.
Go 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 go. हा चला चला बघूया आता राणी काय करते. राणीचं गेलं थंड थंड पाणी. बघू मॅडम काय करतात. मॅडमच्या कोणाच्या नशिबात पहिला पिझ्झा आहे? नो नो नो. बघूया आता आई काय करते या. बघूया पहिलं नशीब कोणाचं उलगाडते या.
इथंच इथंच.
चीटिंग करतोय हा.
ओ no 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 no. Go go go. अरे वा.
मी पण बारकच आहे ना, मी बारकच आहे.
नाही बारका, तुझं लग्न केलं, चार पोरं होत्या, चतुर नाही हो. रेडी?
हा.
नो नो. कृष्ण आला पुन्हा एकदा. कृष्ण आला. बघूया पुन्हा एकदा राऊंड फिरून कृष्ण आलाय. कोणाचं होतं? कृष्ण दमाने दमाने दमाने. हा वा नो. कृष्णाचा पहिला चान्स एक घेतला. गो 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 गो. खा खा खा. वामा चल, वामा चल फास्ट. ही डिम डिम डोक्याच आहे वामा. बघ आता बाटली कशी फेकतोय बघ आता. ये रे तुझ्या मायला सगळं. हा, नीट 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 नीट. हा, ये रे पोटा.
कोणी ऐका की ते कोणीकडे बघते त्याला विचारा की आधी.
अरे इकडे बघ ना, अशी बाटली फेकते. राधा तुला उभं राहून करायचं का? हा ठीक आहे. राधा बघू काय करते. राधा उभा राहून कर बाळा. अरे यार राधा उभा राहून करायचं. नेक्स्ट टाइम उभा राहून करा.
हे टाचा टाचा वर करून उभा राहते.
बघूया पूजाचं. No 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 no. थोडक्यात हुकलं यार. बघूया राणी झोपेतून उठून आले पिझ्झा खायला. बघू राणीचं काय होतं यार. No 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 more chance, one chance. बघूया मॅडमचं काय होतं या. मॅडम नो यार, काय यार तुम्ही पिझ्झा लवकर संपवा नाही तर माझ्या तोंडाला एवढं पाणी सुटलं मी खाऊन टाकेन ना. लवकर लवकर लवकर. हा ओ नो ओ नो.
बसलेली आहे ती पहिली.
तर चला आता आपण काय करूया, सगळ्यांना दोन दोन चान्स देऊया. ओके, दोन दोन चान्स.
भले भले, हा दोन दोन चान्स.
हा शंभू पासून दोन दोन chance. Ready? Come on fast action.
हा.
Okay okay.
हा अजून एक चान्स आहे, मी ती पण
एक तू. हा हा
ए नाही,
मारून घेतो.
हा हा.
एकदा उभं राहिली की एकदा चल माग.
एक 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 राहिलेली.
नाही नाही नाही, ए दोन चान्स उगं ते
एक राहिला की त्याचा हा हो दोन पीस.
मग दोन्ही वेळा कसलं दोन पीस होय.
हा घ्या घ्या.
हे चीटिंग आहे, हा, हे चीटिंग आहे.
हा हा चल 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 खेळ. नो नो एक उचल निघ, एक उचल निघो निघो निघो. ओके व्हेरी गुड. चला कृष्णा दोन चान्स येतो तुला. कृष्णाने हाणलाय बरं का पहिल्यांदा. Okay okay no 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 no.
दमान दमान बाळा.
आणि ओम्याच्या वरच राधा तूच कर, त्याला घेऊ पण नको. Okay good, go go go.
सरक कोमा बाजूला.
Oma sir बाजूला, राधा तू कर. राधाला आता चार चान्स येत.
ओ मग बस तिथं बाप.
ओके ओके व्हेरी गुड.
चार नाही, दोनच.
एक हा तिथं दोन आणि ओमाचं दोन.
नाही नाही, ते कटप एक दी.
Okay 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 very good very good very good. धर तुला बाबू. चला ओके खा, कॅमेराला हाय कर, कॅमेराला. ओके बघू पूजाला दोन चान्स. ए पूजाच काय होतं बघू आपण.
ओहो.
अरे दमाने टाक ना जरा. ओ यार what is this nonsense यार पूजा यार, जरा थोडस जरा चांगलं बघूया राणी काय करते यार. ओके ओ नो यार नाही. आता आता आपण करूया यांच्यापासून तीन चान्स करूया.
अयो.
No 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 दोन.
हा नाही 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 तीन
माझ्यापासून तीन चार.
नाही, दोन
चान्स, तीन चान्स मॅडम पासून तीन चान्स.
हा तीन चान्स, तीन चान्स हा.
ओके मॅडम तुम्हाला तीन चान्स येतात. ठीक आहे रेडी?
आईच्या माणूस आहे.
हा come on. No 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 मॅडमला तीन चान्स घेऊन एक घालवला. नो नो मॅडम जरा अंदाज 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 थोडासा. ओ नो नाही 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 हाताने चिटिंग केली चिटिंग केली चिटिंग केली.
आता आता टेकून बोला.
चल कमॉन आहे तुला तीन chance. Ready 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 come on. ओ अरे यार पुढे एवढं टेबल सोडून अंगावर सोडून घेतात हे तर करते. हा अजून एक, अजून एकदा व्यवस्थित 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 व्यवस्थित. अरे यार No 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 Shambhu चल पटकन लवकर.
हा.
आपल्या नशिबातच.
हा हा ए, नाही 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 बघ की कसा स्वतःला ऍटिट्यूड attitude बघा त्याचा attitude.
येतोय का नाही बाबा? ओ no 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 no
ना लास्ट चान्स
no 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 no.
नाही. कृष्णा चल लवकर पटकन तीन चान्स घे, तीन चान्स पटा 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 पटा. चला अरे अरे गावात पहिल्यांदाच हाणला ह्याने एक.
Krishna मित्र. ओ
चला एक ही झालाय. चल एक एक उचल उचल. कृष्णाने तीन तीन किती टोर दोन टोर आणला.
दोन दोन.
राधा चल लवकर तीन चान्स. नाही दमाने दमाने दमाने. ओके नाही अजून एक अजून एक दमाने दमाने.
अजून एक.
अगं काय हे बॉटल. आता बघूया पूजापासून आपण करूया.
ये बाई काही ना.
हा एक एक नाही.
ये Pooja, you can do it.
का ग?
अरे देवा काय नाही रे.
मामी टाकला तर नो नो.
हा आता बघू राजेश काय होतंय.
Rani.
Silent शांत. रात्री गेम घेता घेताच आम्ही थांबलो कारण अचानकच आमच्या वहिनीला चक्कर आले होते, त्याच्यामुळे सगळा गेम वगैरे स्टॉप केला आणि गेम जिथवर घेतला तेवढाच आणि अजून घ्यायचा होता. फायनल काय होतं ते बघायचं होतं, बट घरी अनफॉर्च्युनेटली अडचण आल्यामुळे गेम तिथंच थांबवला. सो या व्हिडिओसाठी सॉरी सगळ्यांकडं.
काय होतंय?
चला चला चला, काढा की गाडी, चला की तुम्ही चला.
हा?
चला.
नाही, ते लय वेळ झाला, दुखतंय दुखतंय. काय दुखतंय पण?
चावी घ्यायची गाडी.
काय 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 झालं अचानक?
ही कटाप करायचं का बरं?
अचानकच वहिनीचं दुखायला लागले. मग आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. आहे हे पोरांना घ्या, आम्ही आलो.
ही वय.
आता काय इकडे बाबा, ए राहता तिला घे, तिला घे.
ए, आवाज बंद कर, बंद.
हे गेट उघड ग.
दवाखान्यात चालल्यात ते.